नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या YouTube channel it's Manasvi nineteen मध्ये. आणि सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आम्ही तयार होऊन निघालेलो आहोत. माझ्यासोबत आहेत प्रीती गुरु आणि इकडे आहे मुबीना. तर एवढं सकाळी आवरून आम्ही कुठे जाणार आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल असेल हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणायचं वर्कशॉपला आणि वर्कशॉप फ्रीमध्ये घ्यायची, पण आपण
पाऊस पडतोय किती बाहेर. आत्ता रिक्षाने आलेलो आहे आम्ही वडगाव बुद्रुक येथे आणि इथे प्रीती गुरूंची गाडी काढलेली आहे. आता गाडीत बसून आपण जायचं आहे. रुचिरा हॉटेल भोर इथे आम्ही थांबलेलो आहे नाश्ता करायला. ऑर्डर देऊन येऊ का?
नाही
मिसळ.
नाही थांब म्हणलं नाही आणि मी न म्हणजे नाही म्हणलंच नाही, मी आपली निघून निघून पुढे आले.
आम्ही पोचलेलो आहेत आता मांढरदेवी काळूबाईच्या मंदिराच्या इथे. केवढी दुःख आहेत आणि थंडी वाजते. थंडी वाजते का? पाऊस पण आलेला आहे. दुःख तुम्ही पाहू शकता केवढं आहे. सगळीकडे थंड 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 वातावरण.
आत्ता परत आम्ही रिटर्न पोहोचलेलो आहोत. गाडीमध्ये पूर्णपणे झोपून गेले होते मी येताना. खूप झोप आली होती सकाळी लवकर उठल्या कारणाने. तर गाडी लावलेली आहे गुरूंच्या इथे. आता कॅब बुक केली आहे दुसऱ्या फोनवरून. कॅब बिबची वाट बघत आहे आम्ही आता. कॅब आली आणि आता कॅबमध्ये बसून निघालेलो आहोत. तिथून आता आम्ही आलेलो आहोत विजय सेल्समध्ये. तर टी व्ही बघायचे होते आम्हाला. टी व्ही बघितला आणि त्यांच्याकडे फायनान्सवाला आता नव्हता, तर तो येईल थोड्या वेळात. म्हणून समोर मॉलमध्ये आलेलो आहोत शॉपिंग करायला थोडंसं. एवढी वैतागली आहे ना मी, बसले आपले गप शांत. आणि या दोघी आता दाखवते तुम्हाला काय करतात आता. उगाचच सगळ्या चप्पल काढून ना ट्राय करत बसले. आणि ती मुबीना फिरतीये घर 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 घर. आले आले. भूक लागली आहे त्यामुळे आता इथे आम्ही बॉम्बे बेकिंग कंपनीमध्ये खायला आलेलो आहोत.
गोड नको खाऊ.
ते थकलेत सगळे, झोपून गेले. बारा तासाच्या वर झालं आम्ही बाहेर फिरतोय. सात वाजलेले आहेत आणि आता जस्ट घरी आलेलो आहोत. केवढं थकलेत सगळे, रिक्षामध्ये झोपून गेलो होतो आम्ही. आता पडलोय थोडंसं. इकडून येऊन आता आम्ही इथं आलेलो आहोत प्रॅक्टिसला, समाज कल्याण ऑफिसच्या इथे. आणि ढोल ताणायचं काम चाललेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून आज पुणे या ठिकाणी मी उपस्थित आहे. महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं नावाजलेलं जे ढोल ताशा मंडळ आहे ते पुणे शहरामध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला पाहायला भेटते. आणि ज्या ढोल ताशाचं नाव आहे शिखंडी ढोल ताशा पथक पुणे. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं असं हे पथक आहे. यांना आपण माई रमाई फाउंडेशन ट्रस्टच्या वतीनं या मंडळाला जाहीररित्या पुरस्कार दोन हजार पंचवीसचा आम्ही जाहीर केलेला आहे. त्यांना निमंत्रण पत्रिका घेऊन आज या ठिकाणी मी आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ढोल लेझिम पथक असतील, ढोल ताशा पथक असतील, परंतु हे आगळं वेगळं आणि अत्यंत या पुणे शहराला लाजवीन असं या ठिकाणी हे शिखंडी ढोल ताशा पथक आहे. आता या ठिकाणी नवरात्र आलेलं आहे, गणपती उत्सव आलेला आहे, अनेक उत्सव या ठिकाणी आलेले आहेत. तर मी या ठिकाणी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील असणाऱ्या पथकांना, त्याप्रमाणे गणेश मंडळाला असेल, त्याप्रमाणे नवरात्र उत्सवाला असेल, की मी डॉक्टर अमर चौरे माई रमाई फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष या नात्यानं सांग सांगू इच्छितो की ज्यांना या ठिकाणी हा ढोल लेझिम हवा असेल, शिखंडी ढोल ताशा पथक त्यांनी या ठिकाणी पुणे इथे समाज कल्याण या ठिकाणी येऊन भेटावं अशी या ठिकाणी नम्र विनंती करतो आणि त्यांना दोन हजार पंचवीसचा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. त्यांना नि निमंत्रण पत्रिका मी या ठिकाणी देत आहे.
नमस्कार, अ, माझं नाव आहे Manasvi Goilkar, अ, उपाध्यक्ष शिखंडी ढोल ताशा पथक. तर आज माई रमाई फाउंडेशनचे अ, जे संस्थापक अध्यक्ष आहेत डॉक्टर अमोल चौरे हे आपल्याला अ, एका कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला आपल्याला शिखंडी ढोल ताशा पथक जो आहे आपला त्याला पुरस्कार जाहीर करून अ, खरंच या अर्थाने आम्हीही या समाजाचे भाग आहोत आणि आम्हीही अ, मुख्य प्रवाहात येण्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्यासाठी त्यांनी हातभार लावून त्याचा त्यासाठी एक पुरस्कार जाहीर करून आम्हाला खरंच एक मोलाचा अ, वाटा त्यांनी दिलेला आहे. तर त्यासाठी माई रमाई फाउंडेशन व डॉक्टर अमोल चौरे यांचं मनापासून अभिनंदन आणि आमच्या सर्व टीमसोबत आम्ही नक्कीच या कार्यक्रमाला उपस्थित राहू.
सव्वा दहा वाजलेत आणि आत्ता घरी आले प्रॅक्टिसवरून. स्वयंपाक करायचं चालू आहे. मुबीना सगळं कटिंग करते. सगळं मॅनेज करून घरी येऊन स्वयंपाक पण करावा लागतो, कारण सकाळी मावशी येतात, सकाळीचा स्वयंपाक सकाळी संपलेला असतो, संध्याकाळी लेट होता, मग प्रॅक्टिस हे ते त्याच्यावरून यायला. स्वयंपाक केला, जेवण केलं आणि मग आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आता झोपत आहे. छान वाटलं, छान दर्शन वगैरे झालं होतं काळूबाईचं आणि त्यानंतर दिवस सगळा तिकडेच फिरण्यात गेला आणि मग प्रॅक्टिस, घरी येऊन परत स्वयंपाक, असंच धावपळ करावी लागते आणि धावपळ असेल तरच आयुष्य जगण्याची मज्जा येत असते. त्यामुळे आता झोपते मी पण. Good night.